Surgana तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिकाडी येथे जलजीवन मिशन अंतर्गत झालेले कामे व उंबरदे येथील जलजीवनाची रखडलेली कामे याकडे लक्ष दिल्या जात नाही. अधिकारी निवडणूक कामात व्यस्त असल्यामुळे ठेकेदार त्यांच्या मर्जीप्रमाणे कामे करतात. चिकाडी येथे सर्वेक्षण झालेली विहिरीला खोदकाम करून व आडवे बोर लावूनही विहिरीला पाणी लागले नाही, तरी प्रशासनाने याची दखल घेऊन जलजीवनाची दुसरी विहीर मंजूर करावी अशी ग्रामस्थांची मागणी करण्यात आली. तसेच उंबरदे येथील अर्धवट झालेली पाईपलाईनचे काम पुन्हा सुरू करून काम पूर्ण करावे. चिकाडी येथील पाईपलाईनचे पाईप जमिनीत पुरण्यात यावेत. पाणी टंचाई विरोधात महिलांनी हंडा मोर्चा काढला होता. यावेळी श्रमजीवी संघटनेचे कुसुबाई गांगुर्डे, भीमा राऊत, रंजना गवळी, भागीबाई धूम, जनाबाई गवळी, दिनेश मिसाळ, श्रीराम मोरे, विलास गायकवाड, मुरलीधर बागुल, एकनाथ शिंदे आदी कार्यकर्ते व चिकाडी उंबरदे येथील महिला व पुरुष उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी हिरामण चौधरी, सुरगाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.